मैत्रिणींनो, मी आज आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला कृष्णा काकांचं तुम्ही बघू शकता, इथे नाईटी गाऊनचं स्टॉल आहे आणि खूप मोठं स्टॉल आहे मैत्रिणींनो.
आणि सगळे येतात काय एवढं
इथे जवळजवळ कृष्णा काकांचा जवळजवळ 30 वर्ष हे स्टॉल आहे आणि हे जे स्टॉल आहे कृष्णा काकांचं, दादर वेस्टला जर तुम्ही आलात तर बरोबर नक्षत्र मॉलच्या समोरच हे आपलं कृष्णा काकांचं स्टॉल आहे. तर आता आपण जाऊया कृष्णा काकांच्या स्टॉलला व्हिजिट करायला. तर चला तुम्ही माझ्यासोबत.
नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. रानडे रोडला नक्षत्र मॉलच्या अगदी समोरच हे काका आहेत ना, हे स्टॉल लावतात आणि खूपच छान नाईटी असतात ह्यांच्याकडे. खूप गरमी आहे सध्या आपल्या इथे मैत्रिणींनो, एप्रिल आणि मे महिना अजून जायचा आहे. सो घरात घालण्यासाठी आपल्याला प्युअर कॉटन आणि कलरची गॅरंटी आहे. कोणाला जर आपल्या इथं सेलिंगसाठी महिलांना नाईटी हव्या असतील बल्कमधून तर इथे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. आणि खूप सुंदर व्हरायटीज आणि पॅटर्न, जे नवीन नवीन पॅटर्न्स आपल्या इथे येतात हेच पॅटर्न ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर चला आता आपण काकांशी भेटून घेऊ.
तर बघू शकता हे आपले आता कृष्णा काका आहेत दादर वेस्टला. ह्यांचं स्वतःचं आज गेली किती वर्ष स्टॉल आहे काका हे?
30 वर्ष झाले.
30 वर्ष स्टॉल आहे. अरे वा, वेल. तर मैत्रिणींनो, इथे आज गेली 30 वर्ष इथे आपल्या इथे आता कस्टमर येत आहेत. तर तुम्ही कस्टमर लोकांची गर्दी बघूनच तुम्ही बघू शकता. आणि इथे ज्या नाईटी आहेत मैत्रिणींनो, प्युअर कॉटनच्या नाईटी दिसत आहेत. तर आता काका आपल्याला एक एक नाईटी दाखवणार आहेत, तर सुरुवात करूया. तर हे कुठलं मटेरियल आहे?
हे बाटिक कॉटन आहे, डार्क पॅटर्न आहे. याच्यामध्ये एवढे तुम्हाला कलर 7 ते 8 कलर येणार.
अच्छा अच्छा, मला एक ओपन करून दाखवाल का ह्याच्यामध्ये?
साईज वगैरे फ्री आहे. हाताला पायपिंग विथ पॉकेट आहे.
अच्छा, हाताला पायपिंग विथ.
हाताला पायपिंग येणार आणि साईड पॉकेट येणार.
हा, अच्छा, ह्याची प्राइस किती जाते काका?
हे 300 रुपये आहे.
300 रुपये का? आणि हे जर कोणाला बिझनेस करायचा असेल तर
मग तेव्हा जेव्हा जेव्हा बिझनेस आहे तेव्हा आपण त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करू.
ऍडजस्टमेंट कराल ना? ठीक आहे. तर बघू शकता मैत्रिणी, फुल घेरचे आहेत आणि याच्यामध्ये पूर्ण लेस दिलेली आहे बघू शकता. आणि गळ्याला पूर्ण पायपिंग दिलेली आहे, इथे पूर्ण लेस आहे, बटन्स आहेत आणि हाताला देखील पायपिंग दिलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील. तर बघू शकता हे कलर्स आहेत. हा ग्रीन आहे, हा येल्लो आंबा कलर मध्ये आहे, ग्रीन आणि येल्लो आहे.
गोल्डन कलर,
ह्याच्यामध्ये ऑरेंज आणि रेड कलर मध्ये आहे.
ऑरेंज कलर आहे
ही ऑरेंज आहे, हे रेड मध्ये दाखवलेलं आहे.
आणि हा मोरपंखी कलर.
अच्छा, हा मोरपंखी कलर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे कलर्स पाहिजे ना तेवढे कलर्स तुम्हाला भेटून जातील. आता दुसरं मटेरियल आपण बघणार आहोत. पुढचं मटेरियल दाखवलं, हे कुठलं आहे?
HK cotton आहे, बांधणी कॉटन, जयपूर कॉटन आहे. हे ओरिजिनल जयपूर कॉटन आहे.
जयपुरी कॉटन मध्ये.
आपल्याकडे कपडा प्रिंट आहे
तर बघू शकता ह्याच्यावर प्युअर एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि गळ्याला असा गोल गळ्यामध्ये असा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आणि प्युअर कॉटन मटेरियल बघू शकता.
आणि ब्लॉक प्रिंट नाहीये, कपडा प्रिंट आहे. ओरिजिनल कपडा प्रिंट आहे.
अच्छा, ह्याचा कलर जात नाही ना?
नाही नाही, याचा कलर बिलर जात नाही. तुम्ही वर्षभर आरामशीर वापरू शकता.
अच्छा, वर्षभर आरामात वापरू शकता. तर ह्याची प्राइस किती जाते?
याची प्राइस पण आपल्याकडे 300 आहे.
अच्छा, ही पण 300 रुपयाला.
हे पण 300 आपल्याकडे.
अरे वा, मस्तपैकी खूप छान मटेरियल आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणी, फक्त 300 रुपये. ह्याच्यामध्ये कलर भेटेल का आपल्याला?
याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे कलर्स आहेत बघा.
अच्छा, ह्याच्यामध्ये आपल्याला
अहो याच्याकडे जवळजवळ 12 ते 15 कलर, पण आता सध्या माल अजून संपलेला आहे आपल्याकडे.
अच्छा, ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढे कलर भेटून जातील.
हे तुम्हाला कलर्स वगैरे बघा, हे सगळे छान छान कलर येणार एकदम.
वाव, खूप मस्त. तर मैत्रिणी, हा तर कलर एकदम बघू शकता मस्तपैकी असा आणि रेड आणि ब्लू ब्लू कलर दिलेला आहे आणि येल्लोची पायपिंग दिली आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे याच्यामध्ये. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता.
त्याच्यामध्ये हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, हा मरून कलर आहे, परत हा गोल्डन येल्लो कलर आहे, हा बांधणी ब्ल्यू कलर आहे, हा
अच्छा, वा, मस्त कलर आहेत मैत्रिणी, खूप छान. अच्छा, बांधणीमध्ये ब्लू.
बांधणी ब्ल्यू,
वाव, मस्त, खूप छान. असे तुम्हाला वेगवेगळे
हा ब्ल्यू ग्रीन शेड मध्ये येणार हा तुम्हाला.
मस्त भेटेल, खूप छान. याची कॉस्ट किती? 300 रुपये.
हे पण 300 रुपये ताई.
अच्छा, हे पण 300 रुपये.
ओके,
मस्त. काकाने आपल्याला दाखवलं बांधणी लॉंग.
लॉंग वर्क,
वाव, ह्याचं मटेरियल तुम्ही बघू शकता. ह्याला काय म्हणतात?
प्युअर कॉटन आहे हे, बांधणी कॉटन, प्युअर बांधणी कॉटन,
बांधणी. अच्छा, प्युअर बांधणी. याचा गळा पण तुम्ही बघू शकता मैत्रिणी, आणि पूर्ण एम्ब्रॉयडरीची वर्क आहे आणि पूर्ण पायपिंग आहे आणि ह्याला हाताला पण तुम्ही बघू शकता. आणि कलर कॉम्बिनेशन तर खूप छान आहे. पुढे पॉकेट आहे, मोबाईल वगैरे साईड पॉकेट दिलेलं आहे, खूप छान.
साईड पॉकेट.
त्याच्यामध्ये कलर भेटतील का आपल्याला?
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघा, याच्यामध्ये 3 कलर, 4 कलर्स येतात.
अच्छा,
ते तिकडे ते 2 कलर आया नो कलर लेके बेटा.
याच्यामध्ये एक कलर आहे.
हो,
तर बघू शकता, हा एक कलर आहे याच्यामध्ये आणि हा एक कलर दाखवतो आणि हा ब्राऊन एक शेड.
हे बघा, हे 3 कलर आहेत. हा 3 कलर, एक 4,
अच्छा, हा एक आपल्याला रेडिश मध्ये येतो. अच्छा, हा एक, हे दोन कलर अजून भेटून जातील तुम्हाला. खूप मस्त आणि फुल घेरचे आहे, तुम्ही अल्टर पण करू शकता. फुल घेर लेडीजसाठी आता उन्हाळ्यात गरमीच्या टायमिंगला एप्रिल मेचा जो सीझन चालू आहे त्याच्यामध्ये वापरायला खूप सुंदर अशा नाईटीज आहेत, बघू शकता, मस्त पैकी असे. याच्यामध्ये कलर्स आहेत.
हे तुम्हाला कलर्स आहेत इकडे.
वा, त्याच्यामध्ये बघू शकता, हा एक कलर भेटेल तुम्हाला, हा एक भेटेल ब्राउनिश मध्ये एक आहे, क्रीम आणि ब्राऊन मध्ये, आणि हा एक भेटून जाईल रेड मध्ये.
हे टोटल 6 कलर येणार याच्यामध्ये तुम्हाला.
अच्छा, याच्यामध्ये 6 कलर आहे.
हो, याच्यामध्ये 6 कलर आहे.
हे कुठलं पॅटर्न?
हे कॉटन आहे, पण या पॅटर्नचं नाव आर्को कॉटन आहे.
आर्को कॉटन.
आर्को कॉटन, आर्को गळा, याला आर्को गळा बोलतात.
अच्छा, आर्को गळा. तर मैत्रिणी खूप सुंदर गळा आहे बघा, लेस दिलेली आहे साईडला आणि अशी बघा ह्याच्या आणि हे पायपिंग टाईप दिलेलं आहे आणि इथे बटणं येणार आहेत दोन, आणि ह्याला पण देखील पॉकेट, साईड पॉकेट आहे.
साईड पॉकेट्स आहेत याला. साईड पॉकेटच्या हाताला सॅटिनची पायपिंग याला.
अच्छा, खूप मस्त. वाव, मस्त मैत्रिणी, खूप छान असं पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. आणि फुल घेर मध्ये येणार आहे, तुम्हाला जसं अल्टर करायचं तुम्ही अल्टर करू शकता. आणि मेन गोष्ट आहे, कलर जात नाही. काका आज गेली 30 वर्ष इथे नक्षत्र मॉलच्या समोर यांचं स्टॉल आहे आणि खूप भारी भारी मटेरियल्स आहे. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण भेटतील, या तुम्हाला बिझनेस करायचा होता तर तुम्ही बिझनेस देखील करू शकता. आता ह्याच्यामध्ये कलर भेटेल का आपल्याला?
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला हा आपला हा आहे golden colour, yellow, golden yellow, mustard colour sorry, हा नेव्ही ब्ल्यू, हा चिंतामणी कलर आणि हा चॉकलेटी कलर आहे, चॉकलेटी कलर.
चॉकलेटी कलर आहे, yellow, wow, चॉकलेटी कलर.
आणि याच्यामध्ये अजून प्रिंट वेगळ्या पाहिजे असतील तुम्हाला, याच्यामध्ये हा प्रिंट पण आहे, ते बघा, या प्रिंट वेगवेगळ्या प्रिंट आहेत त्या.
अच्छा, या प्रिंट वाव, मस्त, खूप छान.
हा चिंतामणी कलर आहे, हा नेव्ही ब्ल्यू आणि हा मेहंदी कलर आहे आपलं.
अच्छा, ह्याची कॉस्ट किती पडते आपल्याला?
हे पण 300 मध्ये देते.
अरे वा, मस्त.
हो, हे पण आपल्याकडे 300 लाच आहे.
मैत्रिणी, ह्याच मॅक्सचा तर तुम्ही कुठल्या मॉल बिलला जावा या कुठल्या मोठ्या शोरूम मध्ये जावा, तुम्हाला याच मॅक्सची प्राइस जवळ 1000-1200 रुपये पर्यंत घेतात.
हो,
पण आपल्या इथे गेली 30 वर्ष काकांचं जे स्टॉल आहे आणि काकांचे कपड्याचं मटेरियल तर बघता तुम्ही, प्युअर कॉटन आहे मैत्रिणी, आणि गॅरंटी देतात. कोण देते एवढी गॅरंटी? कोण नाही देत आताच्या ह्याच्यात.
तर तुम्ही नक्कीच आपल्या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा, कृष्णा काकांच्या स्टॉलला. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स भेटून, कलर डिझाईन भेटून जातील.
कलर्स, डिझाईन सगळं भेटतील मॅडम. ओके.
खूप छान, मस्त.
हा राऊंड गला, साईड पॉकेट विथ ओव्हरलॉक.
अच्छा, ओके. ह्याला पण पूर्ण बघू शकता लेस दिलेली आहे एम्ब्रॉयडरीची पूर्ण असं आणि गळा पण असं दिलेला आहे आणि गोल गळ्यामध्ये आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण आहे. ह्याच्यात पण तुम्हाला कलर भेटून जाते फुल घेरमध्ये.
आणि विथ ओव्हरलॉक आहे हा, डबल शिलाई, ही डबल शिलाई आहे.
ओव्हरलॉक म्हणजे आतून डबल आहे केली, डबल शिलाई केलेली.
ओव्हरलॉक, आतून डबल शिलाई आहे.
अरे वा, मस्त पैकी. ह्याची कॉस्ट किती आहे?
याचे पण 300 रुपीज आपल्याकडे.
अच्छा, ह्याची पण 300च आहे. ह्याच्यामध्ये कलर आपल्याला भेटून.
याच्यामध्ये कलर्स तुम्हाला हे बघा, हा नेव्ही ब्लू कलर एक आहे. हा वांगी कलर एक आहे.
अच्छा, वांगी कलर एक भेट.
हा मोरपीसी कलर एक आहे.
वा, खूप छान, मस्त पैकी. खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत.
परत तुम्हाला हे बघा, गोल्ड, हा चॉकलेटी कलर आहे.
चॉकलेटी एक भेटून जाईल, हा रेडिश मध्ये एक भेटून जाईल, हा रेड विथ ग्रीन.
रेडिश कलर आहे. परत हा बिस्किट कलर आहे.
अच्छा, हा बिस्किट कलर पण भेटून जाईल.
हा परत हा पिंक कलर आहे.
वाव
हाही कलर खूप सुंदर कलर आहे हा.
वाव, मस्त पैकी. हा उठून दिसेल आणि भारीच वाटतोय कलर. असं बघायला तुम्हाला व्हिडिओ मध्ये कसं वाटतं काय माहित नाही, पण लिटरली मस्त गळ्या आणि ही जी लेस दिली ना ह्याच्यामुळे पूर्ण शो आलेला आहे मॅक्सीला आणि खूप मस्त वाटते. आणि प्युअर कॉटन पण आहे. कपडा मेन गोष्ट, कपडा बघून घेतो. आणि आता गरमीच्या सीझनमध्ये अशा मॅक्सी घातलेलं उलट अतिउत्तम आणि कलरची गॅरंटी पण आहे. खूप छान.
हे लाईट कलरचे, बाटिक लाईट कलर, ते डार्क दाखवले तुम्हाला.
लाईट, अच्छा, डार्क कलर आता आपण बघितले, आता हे light Colour.
हे मी हे light colour.
Okay, wow, खूप सुंदर आहेत मैत्रिणी, बघू शकता. कलर कॉम्बिनेशन तर बघू शकता तुम्ही, 101 कलर्स आहेत. वाव, हे बाटिकचं आता खूप लेडीज ह्याच घालतात बाटिकचे मॅक्सी.
हो, बाटिक सध्या बाटिक फॉर्मला आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण अशी लेस दिलेली आहे व्हाईट कलरची अशी साईडला आणि पायपिंग दिलेली आहे, पूर्ण पायपिंग आहे गळ्याला राऊंडला आणि हाताला पण तुम्ही बघू शकता पायपिंग दिलेली आहे. आणि फुल घेरमध्ये, त्याचा घेर जर तुम्ही बघता तर फुल मोठा आहे. म्हणजे जर तुम्हाला साईज नसेल म्हणजे होत असेल तर तुम्ही अल्टर पण देखील करू शकता. पण मॅक्सांची जी कलर आणि जे तुम्ही मटेरियल बघता तर खूपच छान आहे मैत्रिणी, खरंच खूप छान आहे. ह्याच्यामध्ये कलर भेटतील आपल्याला.
याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे टोटल कलर्स आहे तुम्हाला.
अच्छा, हा रेड आहे,
हा रेड कलर आहे, हा लाईट मरून कलर आहे, हा चॉकलेटी आहे, हा नेव्ही ब्ल्यू आहे, हा ऑरेंज,
लाईट मरून आहे, हा ब्राऊन आहे, नेव्ही ब्लू, हा डार्क शेड मध्ये, म्हणजे डार्क शेड आता हे लाईट.
हा हे पर्पल, हे सगळे तुम्हाला एवढे.
वाव, मस्त कलर. ह्या कितीला जातात काका?
या पण 300 रुपये. आपल्याकडे 250, 300, 400ची किंमत वाले सर. म्हणजे उगाच जास्त बोलायचं आपलं काम नाही.
अच्छा, 250 300.
500 बोला, 700 बोला, ते काय नाही. आपलं सेलिंग जास्त आणि प्रॉफिट कमी.
अच्छा.
साईड पॉकेट येणार.
अच्छा, ह्याचं नाव काय बोलला तुम्ही?
जीपीओ लेस पॅटर्न हा.
जीपीओ लेस.
हो.
ओके, तुम्ही गळ्याला पूर्ण पायपिंग दिली आहे, साईडून लेस दोन्ही साईडला आणि बटन आहे, विथ बटन्स आहे आणि हाताला पण पायपिंग आहे आणि साईड पॉकेट आहे.
साईड पॉकेट, हाताला पायपिंग.
वाव, म्हणजे खूप सुंदर असं पॅटर्न्स आहे बघू शकता आणि फुल घेरमध्ये आहे. सर्व मॅक्स फुल घेरचे आहे.
याही 300लाच आहे. याच्याही नाही, कलरची फुल गॅरंटी, कलर कपड्याची फुल गॅरंटी आपल्याकडे.
कलर गॅरंटी. आणि ह्याची कॉस्ट किती आहे?
हे पण 300 आपल्याकडे.
300. मस्त, खूप छान. याच्यामध्ये आपल्याला कलर भेटेल का?
याच्यामध्ये कलर्स आहेत ना तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला हा पिंक कलर आहे, पर्पल कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे.
पर्पल कलर आहे, ऑरेंज कलर आहे. मस्तच माहिती, खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आहे.
हा
कलेक्शन तर बघा.
इसमें का माल किती आहे?
आणि हे कॉटन आहे प्युअर, एवढी कोण वॉरंटी देत नाही आता.
हे बघा, हे सगळे तुम्हाला कलर्स आहेत तिथे.
वाव, हा कलर खूप छान आहे, पिंक, मस्त. तर मैत्रीण नक्कीच यायचं आपल्याला व्हिजिट करायला.
हा ग्रे कलर आहे.
तुम्हाला जर इंटरेस्ट वाटला तर मी काकांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि ॲड्रेस पण देत आहे. तुम्ही काकांना स्वतःचा बिझनेस करायचा या काय तुम्हाला स्वतःला मॅक्सी परचेस करायची आहे तर तुम्ही नक्कीच काकांच्या नंबरवर कॉल करू शकता आणि काकांना सांगू शकता, तर काका तुम्हाला देतील. तर अजून काही व्हरायटीमध्ये याच्यामध्ये आहे?
भरपूर व्हरायटीज आपल्याकडे. हे ले.
काकांकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, मस्त मस्त.
हे क्रश बांधणी, हा पण एक HK बांधणी, यालाही साईड पॉकेट आहे ना.
अच्छा, क्रश बांधणी. वाव, खूप सुंदर, एकदम भारी आहे.
हा 3 बटन मध्ये रेग्युलर यूजला, 3 बटन बोलतात हो.
अच्छा, 3 बटन मध्ये आहे. वाव, खूप छान. आणि गोल गळा दिलेला आहे त्याला पूर्ण, खूप भारी.
गोल गळा.
आणि हाताला पण साईज पण माहिती बघू शकता, खूप मोठे ब्रॉड दिलेले आहे, तुम्ही अल्टर करून हे करू शकता. आणि त्याची शिलाई पण मस्तपैकी डबल शिलाईचं आहे. तुम्हाला खूप छान माहिती व्हरायटी तर बघा तुम्ही, पहिली गोष्ट मटेरियल बघून घ्यायचं कधी पण, खूप छान. याच्यामध्ये आपल्याला कलर
कलर्स आहेत ना मॅडम याच्यामध्ये कलर्स. हे कलर किती काय बंडल बेटा? हे ला इधर हो.
वाव, खूप सुंदर.
हे बघा, हे टोटल कलर आणले.
अच्छा,
हे भरपूर चालतात, मग आम्ही याचे 100 पीस 150 पीस एकाच कलरचे आणून ठेवतो. हे सगळं
वाव. तर मैत्रिणी लवकरच आपल्या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलचं नाव सांगा काका, तुम्हाला जर एकदम रिझनेबल, तुम्ही एकदम जास्त मटेरियल घेता तर तुम्हाला काय ना काहीतरी थोडंफार कमी करतीलच नक्की, शुअर आहे. पण कलर तर बघा, 101 कलर आहेत जे आता जेन्युअन नवीन मुलींसाठी असो या लेडीजसाठी असो, हे जेन्युअन आताच्या सुरुवातीचे मुलींसाठी डॅशिंग कलर्स आहेत मैत्रिणी, खूप भारी, खूप भारी. हे पण 300 रुपये.
300 रुपये.
अरे एक नंबर, मस्त, खूप छान, 300 रुपये म्हटलं, खूप सुंदर. अजून काय काय काका आपल्याला दाखवते एकदम सुंदर.
हे तुमचे लखनवी कॉटन,
वाव, हे कुठलं पॅटर्न आहे?
हे लखनवी कॉटन, लखनवी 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 गाऊन बोलतात त्याला.
अच्छा, लखनवी पॅटर्न. वाव, खूप छान. हे आपल्या अशा मुलींना, यंग जनरेशनच्या मुलींना तर खूप भारी आहे. बघू शकता इथे व्हाईट कलरची अशी लेस दिलेली आहे मैत्रिणींनो, पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. हात गळ्याला पण 3 बटणं येणार अशी आणि फुल घेरमध्ये हाताला पण तुम्ही बघू शकता अशी लेस आहे, खूप सुंदर मस्तपैकी अशी आणि फुल घेर मध्येच आहे ते पण.
हाताला लेस आहे.
भारी. याच्यामध्ये कलर आपल्याला भेटून जातो.
याच्यामध्ये कलर आहेत तुम्हाला.
वाव,
याच्यामध्ये तुम्हाला लेमन कलर आहे, मेहंदी कलर एक आहे, स्काय ब्ल्यू कलर एक आहे, व्हाईट कलर एक आहे, एक अबोली कलर आहे
लेमन कलर एक आहे. वाव, खूप सुंदर सुंदर. काय व्हाईट मध्ये. वाव, सुंदर, मस्त.
आणि एक याच्यामध्ये पिस्ता कलर आहे आणि हा पिंक कलर आहे.
अच्छा, पिस्ता कलर एक आहे आणि बेबी पिंक कलर भेटेल.
हे एवढे कलर फक्त माझ्याकडे भेटणार तुम्हाला, बाकी कोणाकडे नाही. हा माझ्या या रोडला पण कोणाकडे नाही.
कुठेच नाही भेटत. हो ना, खरंच. आणि एवढं मटेरियल बघायला आज फर्स्ट टाइम आम्ही बघतोय. तुमचं आता हे 30 वर्षापासून तुम्ही इथेच आहे
30 वर्षापासून माझा व्यवसाय आहे.
मेगा स्लीव्ह मध्ये. वाव, अच्छा, ह्याचा हात शॉर्ट आहे.
हा शॉर्ट असते त्याचे,
वाव, आणि याला गळ्यात वीचा आकार दिला.
वी गळा आहे.
अच्छा, तर बघू शकता हा वीचा गळा दिलेला आहे.
हे आपल्याकडे 250 आहे.
अच्छा, हे 250ला.
हे 250, 500 600 ला भेटतील.
हा, हे शोरूम मध्ये तेवढीच प्राइस आहे, 250ला आहे.
हो, हे आपल्याकडे 250 ला फक्त.
मस्तच ना. अजून काय पाहिजे?
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघा, हे टोटल कलर्स आहेत लिटरली, हे एवढे कलर्स टोटल कलर, हे मेगा शो मध्ये तुम्हाला टोटल सगळे कलर येणार याच्यामध्ये.
अच्छा, हे आपल्याला टोटल कलर.
तर मैत्रिणी बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे कलर्स आहेत. तुम्ही फक्त एकदा या, तर मग स्टॉलला जेव्हा तुम्ही व्हिजिट द्याल तेव्हा तुम्हाला समजेल 101 व्हरायटी आहे. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष बघाल ना, त्याच्यामध्ये भारी एक एक व्हरायटी आहे. मस्त पैकी अशा.
हे तुम्हाला हे पण लेसवाले, साईड पॉकेट, साईड पॉकेट, गळ्याला लेस आहे, हाताला पायपिंग आहे आणि हे पण 250 मध्ये भेटणार तुम्हाला.
अच्छा, याला गळ्याला पायपिंग पण आहे आणि प्लस लेस पण दिलेली आहे, हाताला पण पायपिंग. अच्छा,
हे शोरूम मध्ये तुम्हाला 500 600 ला भेटणार, ते आपल्याकडे 250 ला फक्त.
हे वाव, खूप छान. याची प्राइस किती आहे?
हे 250 वाले ते फक्त, टोटल फक्त 250.
अच्छा, 250 ला. अरे वा, मस्त पैकी, खूप भारी, खूप भारी, मस्तच आहे, खूप छान कलर, छान पॅटर्न दाखवलं. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत.
याच्यामध्ये सगळे कलर्स आहे, हे कलर्स आहेत,
वाव, तर मैत्रिणी ह्याच्यामध्ये तर 101 कलर्स आहेत, बघू शकता तुम्ही, भारी भारी. वाव, जे लेडीजला कुठला कलर नाही असा नाहीच आहे, सगळेच कलर्स आहेत मस्त पैकी, खूप छान. हे आपण 250 वाले नाही वाव, मस्त.
हे सगळे 250 वाले, 3 बटन 250. हे पण हाताला पायपिंग, साईड पॉकेट, हो
अच्छा, गोल गळा, एम्ब्रॉयडरी आणि 3 बटन आहे आणि हाताला पण पायपिंग दिली.
3 बटन, हाताला पायपिंग, हे पण 250 ला आपल्याला, हे 250.
अच्छा, हे पण 250 ला आहे. अरे
याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे टोटल कलर्स येणार. हे बघा,
मस्त. तुमचा अनुभव आता किती किती वर्ष, 30 वर्षापासून काय अनुभव
मला 30 वर्षापासून मी इथे मॅक्सीचा व्यवसाय करतो. हो, याच मॅक्सीमध्ये, बाकी दुसरा काही नाही.
मॅक्सीचा व्यवसाय करता? आता तुमची
माझा टोटल जेव्हापासून सगळे माझे जवळजवळ 15-15 20-20 वर्षापासून बांधलेले कस्टमर, ज्या लहान मुली आहेत त्या पण आता मोठ्या होऊन माझ्याचकडे घ्यायला, हो सगळे कस्टमर माझ्याकडे बांधलेले कस्टमर आहेत.
कुठून कस्टमर येतात? बापरे, ते झाले आता घ्यायला येतात. मस्त आहे. तर मैत्रीण नक्कीच आपल्या कृष्णा काकांच्या स्टॉलला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे.